जय साथियो, आज आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रव्यापी विशाल जन आक्रोश रॅली अंतर्गत आज राष्ट्रव्यापी धरणा प्रदर्शन होतं, ते आज आपण संपन्न झालं. आज जे रॅली ह्याच्या या धरणा प्रदर्शनला विविध संघटनेच्या मार्फत आपल्याला जाहीर समर्थन केलं. मी सुद्धा मी महेश गडांकुश, राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून ह्या धरणा प्रदर्शनला जाहीर समर्थन करतो. या धरणा प्रदर्शनामध्ये जे मुद्दे आहेत, प्रमुख मुद्दे आहेत, ईव्हीएम, जो ईव्हीएमचा मुद्दा आहे, तर ईव्हीएम मशीन आज आपले वोटची चोरी करत आहेत, त्याच्याऐवजी आपल्याला बॅलेट पेपर आणायचा आहे, त्याच्यासाठी मी ते समर्थन करतो. त्याचबरोबर ओबीसीची जनगणना, आज ओबीसीचा मुद्दा ज्वलंत मुद्दा आहे. आज ओबीसी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करतोय, पण तो जन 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 हे जन आंदोलन करत आहेत, पण तो स्वतःची जनगणना करण्यासाठी करत नाहीये. जनगणना फार महत्वाची आहे आणि आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाच्या माध्यमातून जे जन आंदोलन होत आहे त्याच्यासाठी त्यांनी ह्याचं समर्थन केलं पाहिजे. आणि तशाच प्रकारे अजून ते दुसरे अजून दोन तीन मुद्दे आहेत आणि बरेच मुद्दे आहेत. या सर्व मुद्द्यांना मी नॅशनल ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन फोर्सच्या माध्यमातून जाहीर समर्थन करतो आणि धन्यवाद देतो. जय भीम.